बातमी शिर्डीतून आहे. दुहेरी हत्याकांडानं शिर्डी हादरलेला आहे. साई संस्थानच्या दोघा कर्मचाऱ्यांवर चाकूनं वार करण्यात आलेत. कामावर जाणाऱ्या तरुणावरही प्राणघातक हल्ला झालाय. दोघांचा यात मृत्यू झालाय, एक गंभीर जखमी आहे. शिर्डीत कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडालेले आहेत. पोलीस प्रशासनावर त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांच्याशी अधिक बोलूया. हरीश, हा नेमका काय प्रकारे साई संस्थानच्याच दोघा कर्मचाऱ्यांवर चाकून वार झालाय?
नक्कीच आपण बघितलं तर कुठेतरी दुहेरी हत्याकांडानं आज शिर्डी जी आहे ती हादरलेली दिसते आणि तीन कर्मचाऱ्यांवरती, खरं तर साईबाबा संस्थांचे तीन कर्मचारी ड्युटीवरती पहाटे चाललेले होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी या तिघांवरती हल्ला झालेला आहे, ज्यामध्ये दोघा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय आणि एक जण मृत्यूशी झुंज देतोय, ज्यामध्ये सुभाष घोडे जे आहेत यांचा मृत्यू झालाय, नितीन शेजूळ जे आहेत यांचा मृत्यू झालाय आणि कृष्णा देहरकर हे जे आहेत हे मृत्यूशी झुंज देत आहेत. मात्र ही घटना नेमकं कशातनं घडली हे अजूनही कळत नाहीये. हा सगळा पूर्वनियोजित काही कट होता का किंवा लुटण्याच्या उद्देशानं हे सगळं झालंय का, हा सगळा तपास आता होणं गरजेचं आहे. खरं तर आता सगळे नातेवाईक जे आहेत ते अतिशय संतप्त झालेले आहेत आणि जे मारेकरी आहेत यांचा शोध लावल्याशिवाय, त्यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका कुठेतरी ते घेताना दिसत आहेत. माजी खासदार सुजय विखे देखील नातेवाईकांच्या भेटीला त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्यांनी त्यांना आश्वासन दिलंय की आम्ही लवकरात लवकर हे प्रशासनाकडनं या ज्या हत्याकांडाचा तपास लावून घेऊ आणि आरोपींना शिक्षा होईल. मात्र कुठेतरी जे सगळे नातेवाईक आहेत हे संतप्त झालेले आहेत आणि मारेकऱ्यांना लवकर अटक करावी अशी मागणी होताना दिसते.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल हरीश. शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड घडलेलं आहे, त्याविषयीचीच अपडेट आपण घेत होतो. अजून एक महत्त्वाची